शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये Halad आणि Adarak पिकाची खूप मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे आणि अशा परिस्थितीत आज मागच्या वीस दिवसापासून सतत महाराष्ट्रामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडतोय. काही काही भागामध्ये वीस दिवस झाले सारखी झड लागलेली आहे, सूर्यदर्शन सुद्धा झालेलं नाही. अशा परिस्थितीत Halad आणि Adarak पिकावर एक सर्वात मोठा रोग येण्याची शक्यता आहे, तो म्हणजे कंदकूज. आणि भरपूर प्लॉटमध्ये ही कंदकूज आता आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण आता सध्या आपल्या स्वतःच्या प्लॉटवर आहेत आणि मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना आपण हळदीचे टॉनिक असतील किंवा Adarak पिकाचे जे टॉनिक असतील ते आपण शेतकऱ्यांना देत असतो. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सर, सडसाठी आपल्याकडे काही एखादं प्रोडक्ट आहे का? तर हो शेतकरी मित्रांनो, ती सडसाठी सुद्धा आपल्याकडं प्रोडक्ट आहे, ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. वापरायचं कसं ते दाखवणार आहे, घरबसल्या कसं मागवायचं ते सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगेने, आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सतत पाऊस चालू असल्यामुळं कंदकूज जी प्लॉटमध्ये येत आहे त्याचे खूप मोठ्या प्रमाणात प्रसार आपल्या प्लॉटमध्ये होत आहे. आणि ही कंदकूज आपण ओळखायची कशी? जर आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये जर कुठं फिरलो, आता सध्या आपल्या प्लॉटमध्ये आपण फिरतोय पण आपल्याला कुठं बघायला मिळाली नाही, त्यामुळं मी तुम्हाला डायरेक्ट दाखवतोय. जर आपल्या प्लॉटमध्ये जर आपण हळदीच्या कुठं फिरलो आणि एखादा कंद किंवा एखादं हळदीचं झाड किंवा एखादं अद्रकचं झाड जर आपल्याला सुकलेलं दिसलं तर त्या कंदाचं जे झाड आहे त्याला पूर्णच्या पूर्ण उकळून काढायचं जमिनीच्या बाहेर आणि बघायचं. जर तो कंद आपण जर फोडला तर त्या कंदामध्ये आळ्या तुम्हाला पांढऱ्या प्रकारच्या पाहायला मिळू शकतात किंवा त्या कंदामध्ये पाणी झालेलं तुम्हाला पाहायला मिळू शकतं. असे भरपूर सारे कारणं आहेत किंवा त्या कंदाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्या तिथल्या तिथं स्टॉप झालेल्या तुम्हाला पाहायला मिळू शकतात. तर ती झाली आपल्या प्लॉटमध्ये आलेली कंदकूज. तिथं हुमणी आळी किंवा काहीही नसतं, ही असते कंदकूज. ही जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशी असतात त्याच्यामुळे होते. भरपूर सारे कारण आहेत, कारण जिथं पाणी साचतं जमिनीमध्ये तिथं ही कंदकूज येते. किंवा एखाद्या वेळेस आपण जर शेतात निंदणी वगैरे केली, मजुरांच्या साहाय्यानं जर कुठं जर एखाद्या कंदावर इजा झाली किंवा कंदाला इजा झाल्याच्या नंतर ती जी जमिनीमधली हानिकारक बुरशी आहे ते कंदावरती जाते आणि तिथं आपली कंदकूज होते. किंवा आपण एखाद्या वेळेस आऊत वगैरे हाणलं तर तिथं जरी आपल्या कंदाला मार लागलेला असेल तरीसुद्धा कंदकूज होऊ शकते. असे भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत. किंवा कुठं एखादं बेणं आपण ठेवल्याच्या नंतर जर ते बेणं जर आपलं तपलं तर तिथंसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये कंदकूज होऊ शकते. याच्यासाठी काय पर्याय पर्याय आहे मित्रांनो, आपण कितीही कीटकनाशक बुरशीनाशक जरी सोडले तर ही कंदकूज आटोक्यात येत नाही. हा महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांचा अनुभव आहे. पण आपण हे जे आठ वर्ष झाले kargo seal नावाचं प्रोडक्ट शेतकऱ्यांना देतोय, बघू शकता हे हे kargo seal हे जे प्रोडक्ट आहे हे स्पेशल बनवलंय मित्रांनो सडसाठी. बघू शकता, जर आपल्या प्लॉटमध्ये सड लागली असेल तर हे प्रोडक्ट आपण वापरू शकता. आता याची किंमत काय असते? याची किंमत असते मित्रांनो फक्त नऊशे रुपये. हे एक लिटरचं पाकिट आहे, हे भरणी आहे, ही नऊशे रुपयाला आपल्याला घरपोच मिळत असतं. वापरण्याची पद्धत कशी आहे, जर आपल्याला एक एकर आपला प्लॉट असेल आणि कंदकूज जर आपल्या प्लॉटमध्ये लागली असेल तर एका एकरसाठी आपल्याला दोन लिटर वापरायचं असतं. आणि जर आपल्या प्लॉटमध्ये लागलीच नाही आणि आपल्याला जर एक प्रिव्हेंटिव्ह म्हणजे आजूवर येऊ नये आपल्या प्लॉटवर कंदकूज त्याच्यासाठी वापरायचं असेल तर एकरी एक लिटरसुद्धा वापरू शकता. नऊशे रुपयाची किंमत असते. तर हे घरबसल्यासुद्धा मागवू शकता. खाली नंबर देतोय, त्या नंबरला तुम्हाला फोन करायचा आहे. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर त्या व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि तुमच्या हळदीचा फोटो तिथं पाठवायचा किंवा Adarak असेल तर अद्रकचा फोटो टाकायचा आहे आणि तिथं सांगायचं की आमच्या प्लॉटमध्ये कंदकूज लागलेली आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला औषध पाहिजे, तर तुम्हाला संपूर्ण माहिती दिल्या जाईल आणि हे घरपोच प्रोडक्ट पाठवण्यात येतील. जर तुमच्या प्लॉटमध्ये जर कंदकूज असेल तर अवश्य मी म्हणेल एक वेळ तुम्ही वापरून पहा, कारण याचे रिझल्ट आहेत तितके बाकी इतर कोणत्याही प्रोडक्टचे नाहीत, हे तुम्हाला महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना माहिती आहे. तर अशा पद्धतीचं प्रोडक्ट आहे. वापरायचं कसं, पंपाने तुम्ही याची ड्रेंचिंग करू शकता किंवा तुम्ही आपल्याकडं ड्रीप असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये हे टाकून आपल्या ड्रीपमधून हे आपल्या हळद असेल Adarak पिकाला सोडू शकता. तसंच जर तुमच्याकडे हळद आणि Adarak पीक असेल तर तुमच्या हळद आणि Adarak पिकाचे फोटो आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. आपल्याकडं हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट आणि हळद स्पेशल जम्बो हे हळद पिकाचं उत्पन्न वाढवण्यासाठी हे औषधंसुद्धा आपण आठ वर्ष झाली शेतकऱ्यांना देतोय. तसंच Adarak असेल तर अद्रकचे सुद्धा फोटो पाठवू शकता. अशी एक छोटीशी माहिती होती. जर तुमच्या प्लॉटमध्ये कंदकूज लागली असेल तर तुम्ही नक्की या पीक प्रोडक्टचा वापर करू शकता. हे प्रोडक्ट माझ्याकडून कोणी घ्यावेत किंवा वापरावेत अशी अजिबात माझी कुणालाही जबरदस्ती नाही आहे, कारण आपण जे काम करतोय ते क्वालिटीवर करतोय. मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील फवारणीचे पंप, ताडपत्र्या, औषधं, उभं राहून खुरपणी करण्याचे खुरपणी यंत्र असे भरपूर सारे साहित्य देत असतो. आपण जर फेसबुकवर जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इतर कोणत्या पिकासंदर्भात काही अडचण तुमच्या मनामध्ये असेल तरी मला मेसेज करू शकता. धन्यवाद.